नमस्कार. आजचा विषय जरा हटके आहे. समजा शहराच्या हद्दीत म्हणजे महानगरपालिका किंवा नगरपालिकेत एखादी शेतजमीन आपल्याला दिसतीये, गुंतवणुकीसाठी चांगली वाटतीये.
हम्म.
पण आपण स्वतः शेतकरी नाही, मग काय घेता येते का ती जमीन? अनेकांना वाटतं की नाही बुवा, शेतजमीन म्हणजे शेतकरीच पाहिजे.
हो, हा एक खूप कॉमन गैरसमज आहे खरं तर.
बरोबर. पण खरंच तसं आहे का? आज आपण एका लेखाच्या मदतीने हेच बघणार आहोत. कामराज आणि विक्रम नावाची दोन पात्र आहेत यात, ज्यांच्या गोष्टीतून हा सगळा कायदेशीर गुंता अगदी सोपा होतो.
आणि एक महत्वाची अट जी अशा जमिनींना लागू होत नाही ती कोणती, हे पण समजून घेऊया.
अगदी. चला तर मग बघूया काय आहे हे प्रकरण. तर गोष्ट अशी आहे की कामराज म्हणून एक शेतकरी होते. त्यांची जमीन होती महानगरपालिकेच्या हद्दीत.
अच्छा, शहरात.
हो. त्यांनी ती विकायला काढली आणि विक्रम नावाचा एक गृहस्थ, जे शहरात राहतात, नोकरी करतात, त्यांना वाटलं गुंतवणूक म्हणून घ्यावी ही जमीन.
ठीक आहे, सामान्य शहरी नागरिक.
हो. मग दोघांनी रीतसर खरेदी विक्रीचा करार केला आणि तो नोंदणीकृत पण केला.
हो, हे महत्वाचं. भारतीय नोंदणी कायदा एकोणीसशे आठ आहे ना, त्याच्या कलम सतरानुसार कोणतीही अशी मालमत्ता खरेदी करताना नोंदणी आवश्यकच आहे.
बरोबर, त्याशिवाय कायदेशीर नाही.
नाही, ती एक पहिली आणि अत्यंत महत्वाची पायरी आहे. मालकी हक्काचा पुरावाच तो असतो.
अगदी. मग नोंदणी झाली, विक्रमने कागदपत्र दिली तलाठ्याकडे.
हम्म, पुढची स्टेप.
आता तलाठ्याने काय केलं तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट आहे, त्याच्या कलम एकशे एकोणपन्नासनुसार गाव नमुना सहामध्ये नोंद घेतली.
हो.
म्हणजे हक्काच्या नोंदवहीत नोंद झाली व्यवहाराची.
आणि कलम एकशे पन्नास प्रमाणे नोटीसही काढली असणार सगळ्या संबंधितांना.
हो, ती पण काढली.
ही प्रक्रिया पण खूप महत्वाची आहे बरं का. म्हणजे सरकारी रेकॉर्डमध्ये तुमची नोंद होते आणि नोटीसमुळे कसं इतरांना काही आक्षेप असेल तर कळवायला वेळ मिळतो, पारदर्शकता येते.
बरोबर आहे. पण इथेच म्हणजे विक्रमसाठी थोडी अडचण आली.
अच्छा, काय झालं?
तलाठ्याने त्याच्याकडे एक कागद मागितला.
कोणता?
शेतकरी असल्याचा पुरावा.
अच्छा, इथे आलीय का गंमत?
हो. आता विक्रम तर नोकरी करणारा माणूस, तो काही शेतकरी नव्हता. तो एकदम गोंधळून गेला की आता काय करायचं. अनेकांना हाच प्रश्न पडतो.
अगदी अगदी. कारण सामान्य नियम काय आहे की महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसचं कलम त्रेसष्ट, ते हेच सांगतं की शेतजमीन घ्यायला खरेदीदार शेतकरीच हवा.
हम्म.
त्यामुळे तलाठ्याने पुरावा मागितला ते नियमाला धरूनच होत एका अर्थी.
मग विक्रमचं काय झालं? व्यवहार थांबला का?
नाही, इथेच तर कायद्यातला एक महत्वाचा बारकावा येतो समोर, जो खूप लोकांना माहीत नसतो.
कोणता बारकावा?
त्याच कुळ कायद्याचं कलम त्रेचाळीस क.
त्रेचाळीस क?
हो, हे कलम खास करून महानगरपालिका आणि नगरपालिका हद्दीतील जमिनींसाठी आहे.
अच्छा.
आणि हे कलम अगदी स्पष्टपणे सांगतं की अशा नागरी हद्दीतील शेतजमिनी विकत घेण्यासाठी खरेदीदार हा शेतकरी असलाच पाहिजे. ही जी कलम त्रेसष्टची अट आहे ना, ती अट लागू होत नाही.
हो. अरे वा, म्हणजे शहराच्या हद्दीत जमीन असेल तर गैरशेतकरी माणूसही ती विकत घेऊ शकतो?
अगदी बरोबर. ही एक मोठी सूट आहे जी कायद्याने शहरांमधल्या अशा जमिनींना दिली आहे.
कमाल आहे. मग हेच विक्रमला कळलं असणार.
हो, जेव्हा हे प्रकरण पुढे मंडल अधिकाऱ्यांकडे गेलं, जे तलाठ्याचे वरिष्ठ असतात, त्यांनी मग तलाठ्याला आणि विक्रमला हेच समजावून सांगितलं की बाबा, ही जमीन महानगरपालिका हद्दीत आहे ना, मग इथे कलम त्रेसष्ट लागू होत नाही.
काय?
कलम त्रेचाळीस क मुळे विक्रमला शेतकरी असण्याचा पुरावा देण्याची गरज नाही.
म्हणजे सुटला विक्रम.
हो, मग नोटीसचा कालावधी संपला, कुणाचा आक्षेप आला नाही आणि तलाठ्याने फेरफार नोंद प्रमाणित केली.
म्हणजे विक्रम अधिकृतपणे त्या जमिनीचा मालक झाला.
अगदी, सरकारी दफ्तरात नोंद पक्की झाली.
यातून एक गोष्ट शिकण्यासारखी आहे की जमिनीचं ठिकाण म्हणजे लोकेशन किती महत्वाचं आहे.
बरोबर. कायद्याचे नियम जागेनुसार बदलू शकतात. नागरी आणि ग्रामीण भागासाठी वेगळे नियम असू शकतात. कलम त्रेचाळीस क हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. अनेकांना याची कल्पनाच नसते.
तर मग या सगळ्या चर्चेतून किंवा विक्रमच्या अनुभवातून आपण काय महत्वाचे मुद्दे लक्षात ठेवायचे? समजा कुणाला शहराच्या हद्दीत अशी जमीन घ्यायची असेल तर?
सगळ्यात पहिलं, खरेदी खत नोंदणीकृत असलंच पाहिजे. रजिस्टर केल्याशिवाय व्यवहार कायदेशीर होत नाही.
हो, भारतीय नोंदणी कायद्यानुसार.
बरोबर. दुसरं, तलाठ्याकडे जाऊन गाव नमुना सहामध्ये नोंद करून घेणं आणि फेरफार प्रक्रिया पूर्ण करणं गरजेचं आहे.
हं, महाराष्ट्र जमीन महसूल कायद्यानुसार त्याने सरकारी रेकॉर्ड अपडेट होतो.
अगदी. आणि तिसरा मुद्दा, जो या चर्चेचा केंद्रबिंदू आहे, जर जमीन महानगरपालिका किंवा नगरपालिका हद्दीत असेल तर खरेदीदार शेतकरी असण्याची अट, जी कुळ कायद्याचा कलम त्रेसष्ट मध्ये आहे, ती लागू होत नाही कलम त्रेचाळीस क मुळे.
हो, बरोबर. म्हणजे ही तीन सूत्र लक्षात ठेवायची: नोंदणी, तलाठ्याकडची नोंद आणि शहरात असेल तर शेतकरी असण्याची अट नाही.
बरोबर. त्यामुळे कागदपत्र नीट तपासा, सातबारा बघा, खरेदी खत बघा, व्यवहार रजिस्टर करा, तलाठी ऑफिसमध्ये प्रक्रिया पूर्ण करा.
आणि काही शंका वाटलीच तर कायदेशीर सल्ला घेतलेला चांगला, नाही का? किंवा मंडल अधिकारी, तहसीलदार यांच्याकडून खात्री करून घ्यावी.
नक्कीच. थोडक्यात काय, योग्य माहिती असेल आणि कायदेशीर प्रक्रिया नीट पाळली तर शहराच्या हद्दीतली शेतजमीन घेणं अजिबात अवघड नाही.
कायद्यातल्या अशा तरतुदी नाहीत असल्या की उगाच होणारा त्रास वाचतो.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. शहरांचा विकास होतोय, विस्तार होतोय, जमिनीचा वापर बदलतोय.
हो.
या सगळ्या पार्श्वभूमीवरच कदाचित कायद्यात नागरी हद्दीतील शेतजमिनींसाठी ही त्रेचाळीस क सारखी वेगळी, थोडी शिथिल तरतूद केली गेली असेल का?
हम्म, विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच. शहरांच्या गरजेनुसार कायद्यात बदल होतो का हे बघायला पाहिजे.
नक्कीच.